नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील चर्चेत राहणारी मालिका म्हणजे घरोघरी मातीच्या चुली. मालिकेत सध्या मिस्टर अँड मिसेस मुळशी ही स्पर्धा पाहायला मिळते. या स्पर्धेत रणदिवे कुटुंबाच्या तिन्ही सुना आणि मुलं उतरली आहेत. मालिकेत आलेल्या या नवीन ट्विस्टने मात्र सगळ्यांनाच धक्का दिला आहे. दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीने या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की सारंग आणि ऋषिकेशमध्ये रस्सीखेचची स्पर्धा रंगते. यावेळी सारंग मुद्दाम पोटात कळ आल्याचं नाटक करतो आणि ऋषिकेश घाबरून रस्सी सोडतो. सारंग ऋषिकेशचं लक्ष नाही बघून रस्सी स्वतःजवळ खेचून घेतो. तेव्हा जानकी ओरडून सारंगचा खोटेपणा लक्षात आणून देते. तेव्हा ऋषिकेश पटकन जाऊन रस्सीवर पाय ठेवतो आणि नंतर रस्सी ताकदीने स्वतःकडे खेचतो. त्यामुळे सारंग तोंडावर पडतो. दरम्यान मालिकेचा हा प्रोमो बघून प्रेक्षक याच्यावर कमेंट करत आहेत. एका नेटकऱ्याने काय मालिकेत बालिशपणा लावलाय असा प्रश्नही केला आहे. तर अनेकांनी सारंगला अजिबात अभिनय येत नाही, त्याला काढून टाका अशी मागणी देखील केली आहे. दरम्यान ही स्पर्धा कोण जिंकणार आणि ऐश्वर्या सारंगचं खोटेपणा बाहेर येणार का हे पाहणं थोडं इंटरेस्टिंगच असेल. मित्रांनो, तुमची या प्रोमोबद्दल काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.